राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज मुंबईत IIT इथे होणाऱ्या कार्यक्रमात पहिल्या स्वदेशी कर्करोग जीन थेरपी प्रकल्पाचं करणार उद्घाटन. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या जागांसाठी अर्ज दाखल करण्यासाठी आज शेवटचा दिवस. या टप्प्यात 26 एप्रिलला 28 जागांसाठी होणार मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केला बिहारमध्ये जामुई इथं राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या प्रचाराचा प्रारंभ. भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचं घोषणापत्र आज होणार जारी. मुंबई शेअर बाजार निर्देशांकाची विक्रमी उसळी, निर्देशांक 74,000 पार. निफ्टी निर्देशांकातही दिसून आली तेजी. अमरावतीच्या खासदार नवनीत कौर राणा यांचं जात प्रमाणपत्र वैध. या प्रकरणातला मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून रद्दबातल. गौरव वल्लभ यांचा काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा देत भाजपात प्रवेश. काँग्रेस नेते संजय निरुपम यांचाही पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा. अग्नी प्राईम या अत्याधुनिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची ओदिशा इथे यशस्वी चाचणी. आणि IPL cricket स्पर्धेत काल विशाखापट्टणम इथे झालेल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सचा दिल्ली कॅपिटल्सवर 106 धावांच्या मोठ्या फरकानं विजय. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आदिती पाटील आपलं स्वागत करते आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज मुंबईत पहिल्या स्वदेशी कर्करोग जीन थेरपी प्रकल्पाचं उद्घाटन होत आहे. पाहूया याचं थेट प्रसारण.
14.6 lakh people succumbed to it in 2022, and the number is likely to rise to 15.7 lakh by 2025. We can only imagine the pain and suffering of so many patients and their families.
Yet there is no room for pessimism. How can there be when we have succeeded against so many diseases? Inspired by the history of so many successful battles, scientists are battling on. With early diagnosis and timely intervention, more and more people have been cured. Their success, in turn, motivates others in creating a positive mindset. It is through such slow but incremental steps that we will overcome the demon of cancer. The therapy being launched today is, of course, a major step, in fact, a new milestone in the journey of healthcare innovation in India. It puts us on the global map of advanced medical care as well as on the elite list of countries which have access to this most innovative technology platform. I gather it has already received high praise from experts abroad.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज मुंबईत पहिल्या स्वदेशी कर्करोग जीन थेरपी प्रकल्पाचं उद्घाटन झालं. मुंबईत IIT इथे हा प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला राज्यपाल रमेश बैस उपस्थित आहेत. जीन थेरपी अनेक रोगात गुणकारी ठरली असून खराब गुणसूत्रांच्या जागी आरोग्यपूर्ण गुणसूत्र स्थापित करण्यात ही थेरपी लाभदायक ठरत असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं. या थेरपीमुळे कर्करोग पसरवणाऱ्या पेशींचं मोठ्या प्रमाणावर उच्चाटन होतं, असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. कार्ट सेल थेरपी कर्करोग झालेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी वापरली जाणार असून भारतात IIT मुंबईद्वारे निर्मित कंपनी इम्युनो ॲडॉप्टिव्ह सेल थेरपीद्वारे विकसित केली गेली आहे. कार्ट सेल थेरपीची निर्मिती IIT Mumbai आणि टाटा मेमोरियल सेंटर यांच्यातील सहयोगातून करण्यात आली आहे. IIT Mumbai इथे डिझाईन आणि विकसित केलेल्या या थेरपीचा इम्युनो ACTमध्ये एकात्मिक प्रक्रिया विकास आणि निर्मिती करण्यात आली आहे. टाटा मेमोरियलच्या चमूंद्वारे या उपचार पद्धतीवर चिकित्सालयीन तपासणी आणि अभ्यास आयोजित करण्यात आले. कार्ट सेल थेरपी उत्पादन भारताबाहेर उपलब्ध असलेल्या अशा उत्पादनांच्या किमतीच्या तुलनेत खूपच कमी किमतीत अनेकांचे जीव वाचवेल अशी अपेक्षा आहे. या प्रकल्पात जेनेटिक थेरपीवर भर देण्यात आला असून कर्करोग बाधित पेशी नष्ट केल्या जातात आणि त्या जागी नव्या पेशींची निर्मिती होऊ शकते. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातल्या जागांसाठी अर्ज दाखल करण्यासाठी आज अंतिम दिवस आहे. या टप्प्यात बाह्य मणिपूर क्षेत्रासह 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 28 जागांसाठी मतदान होईल. बाह्य मणिपूर मतदारसंघात एका भागात पहिल्या टप्प्यात मतदान होईल.
केरळच्या 20, कर्नाटकच्या 14, राजस्थानच्या 13, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र प्रत्येकी 8, मध्य प्रदेशच्या 7, आसाम आणि बिहारच्या प्रत्येकी 5, पश्चिम बंगाल आणि छत्तीसगडच्या प्रत्येकी 3 जागांसाठी या टप्प्यात मतदान होईल. तसंच त्रिपुरा आणि जम्मू काश्मीरमध्येही या टप्प्यात मतदान होईल. दुसऱ्या टप्प्याचं मतदान 26 एप्रिलला होईल. जम्मू काश्मीर वगळता सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या उमेदवार अर्जांची छाननी उद्या केली जाईल, तर जम्मू काश्मीरमधली अर्जांची छाननी 6 एप्रिलला होईल. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमध्ये जामुई इथे राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या प्रचाराचा प्रारंभ केला. बिहारमधील पंतप्रधानांची ही पहिलीच जाहीर सभा आहे. विकसित आणि समृद्ध भारत हेच भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं लक्ष्य असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं. काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलानं जागतिक पातळीवर देशाचं नाव बदनाम केल्याची टीका पंतप्रधानांनी केली. बिहारच्या सामर्थ्याला आतापर्यंत न्याय मिळाला नसल्याचंही ते म्हणाले. स्वातंत्र्य लढ्यात बिहारनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असल्याचं त्यांनी सांगितलं. 2024ची निवडणूक देशासाठी आणि बिहारसाठी खास असून विकसित भारत संकल्पनेला मजबूत करणारी निवडणूक आहे, असंही पंतप्रधानांनी स्पष्ट केलं.
ये चुनाव विकसित बिहार के सपनों को पूरा करने का चुनाव है. ये चुनाव विकसित भारत के संकल्प को मजबूत करने का चुनाव है. आज एक और कांग्रेस और आरजेडी जैसी पार्टियां हैं जिन्होंने अपनी सरकार के समय पूरी दुनिया में देश का नाम खराब किया था. दूसरी ओर बीजेपी और एनडीए है जिसका एक ही लक्ष्य है, विकसित भारत का निर्माण, खुशहाल बिहार का निर्माण.
आगामी काळात भारताचा समावेश सर्वाधिक मोठ्या 5 अर्थव्यवस्थेत निश्चितच होणार असून G20 परिषदेचं यशस्वी आयोजन तसंच यशस्वी चांद्रयान मोहीम याचाही पंतप्रधानांनी उल्लेख केला. बिहारमध्ये पहिल्या टप्प्यात 4 लोकसभा मतदारसंघात मतदान होत असून जामुई हा त्यापैकी एक मतदारसंघ आहे.
भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी अर्थात CPIM आज लोकसभा निवडणुकीसाठी घोषणापत्र जारी करणार आहे. CPIMनं केरळ, पश्चिम बंगाल, तामिळनाडू, झारखंड आदी राज्यातल्या उमेदवारांच्या नावांची घोषणाही केली आहे. या घोषणापत्रात महिला सुरक्षा, आर्थिक समस्या, बेरोजगारी आदी प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील अमरावतीच्या खासदार नवनीत कौर राणा यांना जात प्रमाणपत्र प्रकरणी मोठा दिलासा मिळाला आहे. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय सर्वोच्च न्यायालयानं रद्दबातल ठरवला आहे आणि राणा यांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवलं आहे. न्यायमूर्ती JK Maheshwari आणि संजय करोल यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला आहे. नवनीत राणा यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. नवनीत राणा अनुसूचित जातीसाठी आरक्षित असणाऱ्या अमरावती मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. या प्रकरणी पडताळणी समितीने त्यांच्यासमोर मांडण्यात आलेल्या दस्तावेजांवर नियमानुसार विचार केला होता आणि नैसर्गिक न्याय सिद्धांताचं पालन करत आपला निर्णय सुनावला होता, असं न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटलं आहे. दरम्यान नवनीत राणा यांनी आपलं जात प्रमाणपत्र खोटी कागदपत्र सादर करून मिळवलं होतं, असं मुंबई उच्च न्यायालयानं जून 2021 मध्ये दिलेल्या निर्णयात स्पष्ट केलं होतं. उच्च न्यायालयानं राणा यांना 2 लाख रुपयांचा दंडही ठोठावला होता. ही निवडणूक ग्रामपंचायत, विधानसभा किंवा कोणत्या उमेदवाराची नसून देशाचं नेतृत्व निवडण्याची आहे, असं सांगत देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच नेतृत्व देण्याचं ठरवलं असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. अमरावतीत महायुतीच्या भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. जात धर्म न पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजातल्या प्रत्येक घटकाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी काम केल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळातल्या उपलब्धींना त्यांनी उजाळा दिला.
ही निवडणूक नवनीत राणांची नाही, ही ग्रामपंचायतची महापालिकेची निवडणूक नाही, ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. देशाचा प्रधानमंत्री कोण असेल, देशाचं नेतृत्व कोण करेल, कोण या देशाला मजबूत करू शकतं याची ही निवडणूक आहे. आणि या देशाच्या जनतेने ठरवलंय, या देशाची कमान मोदीजींच्याच हातामध्ये द्यायची. तिसऱ्यांदा मोदीजींना आपण निवडून देणार आहोत, कारण या देशामध्ये मोदीजींनी गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला. एक असा प्रधानमंत्री ज्यांनी जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, पंथ पाहिला नाही, भाषा पाहिली नाही.
जात प्रमाणपत्रासंदर्भात नवनीत राणा यांना सर्वोच्च न्यायालयानं अर्ज दाखल करण्याच्या दिवशीच दिलासा दिल्यानं हे स्पष्ट झालं आहे की नवनीत राणाच अमरावतीतून जिंकतील असा विश्वास फडणवीसांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. नवनीत राणा यांनी अमरावतीत सर्व धर्म जातीच्या जनतेच्या विकासासाठी काम केल्याचं फडणवीसांनी सांगितलं. शिवाजी पार्क इथं राहुल गांधी यांच्या शक्तीविरोधातील वक्तव्यावर फडणवीस यांनी काँग्रेसला लक्ष्य केलं. वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते प्रकाश आंबेडकर यांनी आज अकोला लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. याआधी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा देणारे गौरव वल्लभ यांनी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. काल गौरव वल्लभ यांनी प्रवक्तेपदासह सर्व पदांचा राजीनामा दिला होता. काँग्रेस पक्ष दिशाहीन झाला असून सनातन विरोधाबाबत काँग्रेस गप्प का राहते असा प्रश्न त्यांनी केला होता. गौरव वल्लभ हे पक्षाची बाजू आक्रमकपणे मांडणारे प्रवक्ते म्हणून ओळखले जात होते. काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी पक्षातून राजीनामा जाहीर केला आहे. या संदर्भात त्यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं आहे. काँग्रेस पक्ष विखुरलेला आहे. काँग्रेसमध्ये 5 सत्ता केंद्र असून ते आपल्याच पद्धतीने चालतात. गेल्या 5 वर्षांपासून हे सगळं पाहत आलो, मात्र आता ही बांध तुटल्याचं ते म्हणाले.
संरचनात्मक ढंग से देखा जाए तो बिखरी हुई पार्टी है। वैचारिक तौर पर तो दिशाहीन है, ऐसा कई लोगों ने कई बार कहा, कांग्रेस पार्टी के लोगों ने ही कहा, लेकिन संरचनात्मक तौर पर एक पूरी तरह से बिखरी हुई पार्टी है। पहले कांग्रेस में एक पावर सेंटर हुआ करता था और उसका एक कॉकस होता था, उसके कोटरी होते थे, दरबारी होते थे और उसके खिलाफ बाकी लोग लड़ते रहते थे या संघर्ष करते रहते थे। इस समय कांग्रेस पार्टी में 5 पावर सेंटर्स हैं। आप चौंक जाएंगे सुनकर के, लेकिन ये सब हमने अनुभव किया हुआ है। अब पूछेंगे 5 पावर सेंटर कौन कौन से हैं, और पांचों के अपने कॉकस है, पांचों की अपनी लॉबी है, और पांचों की जो लॉबी है वो आपस में टकराती रहती है, एक दूसरे को मारने में लगी रहती है। और उसमें बहुत सारे लोग, हमारे जैसे लोग जो किसी भी लॉबी का कोई बाहरी हिस्सा नहीं है, वो अक्सर तकलीफ में रहते हैं। और मैं अकेला नहीं, ऐसे लाखों लोग हैं कांग्रेस पार्टी से जुड़े।
तत्पूर्वी संजय निरुपम यांना पक्षातून 6 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं होतं. अनुशासनहीन आणि पक्षविरोधात भाष्य करण्याच्या तक्रारींवरून काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी ही कारवाई केली. 2024च्या लोकसभेच्या आणि राज्य विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका मुक्त, निष्पक्ष, शांततापूर्ण आणि प्रलोभनमुक्त वातावरणात पार पडावी यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं काल सर्व राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांसोबत एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत राज्यांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय सीमांवर करडी नजर ठेवण्याबाबत तसंच कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती, बेकायदेशीर कारवाया रोखणं, जप्ती याविषयी आढावा घेण्यात आला. तसंच सीमांचं रक्षण करणाऱ्या केंद्रीय संस्थांसोबत शेजारील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या अधिकाऱ्यांमध्ये समन्वय आणि सहकार्य राहावं या संयुक्त आढावा बैठकीचा उद्देश होता. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
फूलवाला, केटरिंगवाला, बँडवाला, हे घ्या भाऊ.
बँड वाजेल बाबा, जर गडबड झाली तर गेले पैसे.
अरे नाही रे, बँक सांभाळून घेईल.
कसे?
मी पॉझिटिव्ह पे सिस्टमवर रजिस्टर केलं आहे. बँकेला चेक्स आणि बेनिफिशरीजची माहिती दिली आहे. बँक चेक करेल, तपासणी करेल, डिटेल्स मॅच नाही तर क्लिअरन्स नाही.
अच्छा, आणा मला द्या. फोटोवाला, लाईटवाला, मंडपवाला.
RBI सांगते आहे,
जाणकार बना, सतर्क रहा.
अगदी बरोबर बोलत आहेत हे.
वळूयात पुढील बातम्यांकडे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राज्यसभेच्या 14 नवनिर्वाचित खासदारांना संसद सभागृहात शपथ दिली. यामध्ये केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, काँग्रेसच्या नेत्या खासदार सोनिया गांधी यांच्यासह सामिक भट्टाचार्य, रतनजीत प्रताप नारायण सिंग, रविचंद्र विद्दीराजू, मदन राठोड, देबाशिष सामंतराय, सुभाषिष कुंतिया, अजय मकान, डॉक्टर सय्यद नसीर हुसेन, संजय कुमार झा, येर्राम व्यंकट सुब्बारेड्डी, मेधा रघुनाथ रेड्डी, गोला बाबूराव यांचा समावेश आहे. मुंबई शेअर बाजार निर्देशांकानं आज सुरुवातीच्या सत्रात नवा उच्चांक गाठला. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 74,278 या विक्रमी पातळीपर्यंत पोहोचला. निर्देशांकात 402 अंकांनी वाढ झाली. निफ्टीत 94.50 अंकांनी वाढ होऊन हा निर्देशांक 22,649 वर पोहोचला. दरम्यान अमेरिकी, युरोपीय शेअर बाजारातही तेजी दिसून येत आहे.
देशात यंदा रेल्वेच्या कमाईने उच्चांक गाठला आहे. 2023-24साठी रेल्वेच्या एकूण कमाईनं सुमारे 2.5 लाख कोटींचा टप्पा पार केला आहे. तसंच 1491 मिलियन टन माल वाहतूक करत एक नवीन रेकॉर्ड बनवला आहे. रेल्वेनं माल वाहतूक तसंच उत्पन्नाचा सुधारित अंदाजही यंदा पार केला आहे. देशात नियमितपणे 14.5 किलोमीटर रेल्वे वाहतुकीचं विद्युतीकरण करत वर्षभरात 7188 किलोमीटरच्या रेल्वे वाहतुकीचं विद्युतीकरण करण्यात आलं आहे. तर रेल्वे ट्रॅक दुटप्पीकरण आणि नवीन रेल्वे ट्रॅक बनवण्याचा आकडाही सुमारे 3500 किलोमीटरपर्यंत पोहोचला आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वेच्या या उपलब्धींबाबत माहिती दिली आहे. फोर्ब्स मासिकानं जारी केलेल्या अब्जाधीशांच्या जागतिक यादीत भारताचे मुकेश अंबानी 9व्या क्रमांकावर असून गौतम अदानी 17व्या क्रमांकावर आहेत. या यादीत नव्या 25 भारतीय अब्जाधीशांचाही समावेश करण्यात आला आहे. 2023मध्ये भारतात अब्जाधीश उद्योगपतींची संख्या 169 होती. यावर्षी या संख्येत वाढ होऊन ही संख्या 200वर पोहोचली आहे. भारतीय अब्जाधीशांच्या एकूण मालमत्तेतही मोठी वाढ दिसून आली आहे. भारतीय अब्जाधीशांच्या यादीत गौतम अदानी दुसऱ्या क्रमांकावर आहेत. बर्नार्ड अर्नॉल्ड पहिल्या क्रमांकावर असून इलॉन मस्क दुसऱ्या क्रमांकावर आहेत. रॉयल ऑस्ट्रेलियन नौदलाचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल मार्क हॅमंड यांनी काल नवी दिल्लीत भारतीय नौदल प्रमुख ॲडमिरल आर हरिकुमार यांची भेट घेतली. बैठकीदरम्यान त्यांनी द्विपक्षीय सागरी सहकार्य बळकट करण्याच्या मार्गांवर चर्चा केली. त्यात वाढीव परिचालनात्मक सहभाग, प्रशिक्षण देवाणघेवाण आणि माहितीची देवाणघेवाण यांचा समावेश आहे. तत्पूर्वी मार्क हॅमंड यांनी राष्ट्रीय युद्ध स्मारकावर विधिवत पुष्पहार अर्पण केला. आपल्या 5 दिवसांच्या दौऱ्यात मार्क हॅमंड हे भारतीय नौदलाच्या कोची इथलं दक्षिण नौदल कमांड आणि मुंबईतील वेस्टर्न नेव्हल कमांडला भेट देतील. भारत प्रशांत क्षेत्रामधील अनेक समकालीन सागरी सुरक्षा मुद्द्यांवर भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या दृष्टिकोनात समानता असल्याचं संरक्षण मंत्रालयाने म्हटलं आहे. मुंबई पोलिसांनी काल 9 सोमाली चाच्यांना अटक केली. इराणी जहाजाचं अपहरण केल्यानंतर भारतीय नौदलानं कारवाई करून या सर्वांना पकडलं होतं. गेल्या शुक्रवारी जहाज अपहरणाची माहिती मिळाल्यावर INS Sumedha आणि INS Trishul या नौदलाच्या अरबी समुद्रातल्या गस्ती नौकांनी 12 तासांच्या कारवाईनंतर या समुद्री चाच्यांना शरण येण्यास भाग पाडून ताब्यात घेतलं.
चांदीसाठी देशात प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूरमधल्या हुपरी इथल्या चांदीला GI मानांकन मिळालं आहे, अशी माहिती चांदी कारखानदार असोसिएशन हुपरीच्या पदाधिकाऱ्यांनी कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. चांदीच्या दागिन्यांसाठी 100हून अधिक वर्षांपासून हुपरी प्रसिद्ध आहे. सध्याच्या स्पर्धात्मक युगाचा विचार करून इथल्या हस्तकलेचं संगोपन होऊन बाजारपेठेमध्ये टिकून राहता यावं, तसंच उद्योजक आणि कारागीर यांचा व्यावसायिक आणि आर्थिक लाभ व्हावा, त्याप्रमाणेच इथल्या हस्तकौशल्याचा गैरफायदा इतर ठिकाणी घेतला जाऊ नये आणि परंपरागत हस्तकौशल्याचा ठेवा जतन व्हावा आणि इथे तयार होणाऱ्या चांदी दागिन्यांची खासियत कायम राहावी या उद्देशानं चांदी कारखानदार असोसिएशनने 2014 पासून उत्पादित चांदी दागिन्यांना GI मानांकन प्राप्त व्हावं यासाठी शासकीय स्तरांवर प्रयत्न सुरू केले होते.
कारीगर को प्रोडक्ट्स में इंक्रीज हो जाएगा और भारत सरकार से मिनिस्ट्री वस्त्र बहुत चीज़ें एग्जीबिशन होता है, हाँ, वहाँ पर पर्टिकुलर जीआई आर्टिजन को बहुत सुविधा मिलता है, स्टॉल फ्री मिलता है, आने जाने का खर्चा मिलता है ये एग्जीबिशन करने के लिए। और यहाँ पर आपको ऑथेंटिक जीआई का लोगो मिल जाता है आपको प्रोडक्ट में। आपको प्रोडक्ट इंक्रीज ऑटोमेटिकली गवर्नमेंट का चीज़ है, प्रोडक्ट वैल्यूएशन प्रोडक्ट तो ऑटोमेटिक इसका इंक्रीज भाव है ना ज़्यादा हो जाएगा और कोई भी इसको डुप्लीकेट नहीं कर सकता।
आणि मानांकन मिळाल्यामुळे या व्यवसायामध्ये आता वेगवेगळे बदल केले जातील आणि बदल करण्यासाठी आम्ही या संस्थेच्या माध्यमातून क्लस्टरची आम्ही सरकार मागणी केलेली आहे आणि क्लस्टर आता जवळ मंजूर झालेलं आहे, फक्त त्याचा टेंडरचा बाकी आहे मशिनरीसाठी. आणि ते झाल्यानंतर आमच्या गावाला किंवा गावचा परिसर याचा विकास होणार आहे.
औषधांच्या किमतींमध्ये मोठी वाढ झाल्याचा दावा करणाऱ्या बातम्या खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या असल्याचं सरकारनं घोषित केलं आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने सांगितलं की 500हून अधिक औषधांच्या किमती वाढल्या असल्याचा खोटा दावा या बातम्यांमध्ये करण्यात आला आहे. औषध निर्माण विभागाच्या अंतर्गत राष्ट्रीय औषध किंमत प्राधिकरण दरवर्षी घाऊक किंमत निर्देशांकांच्या आधारे सूचीबद्ध औषधांच्या कमाल किमतींचा आढावा घेत असते. 782 औषधांच्या किमतींमध्ये कोणताही बदल नाही, तर 54 औषधांच्या किमतीत नगण्य 1 पैशाची वाढ होईल. सोने तस्करी प्रकरणी फरार असलेला आरोपी शौकत अली याला आज CBI अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागानं सौदी अरेबियातून भारतात परत आणलं. शौकत अली 2020 पासून फरार होता आणि तो सौदी अरेबियात लपला होता. जयपूर सोने तस्करी प्रकरणी NIA Shaukat अलीच्या मार्गावर होता. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट.
पुण्याजवळील ऐतिहासिक किल्ले सिंहगडावरील अधिकृत खाद्य व्यावसायिकांना लवकरच त्यांच्या हक्कांचे दुकान होणार उपलब्ध. लोकसभा निवडणुकीत मतदारांनी मतदान करावं यासाठी नवी मुंबईतील ऐरोली विधानसभा मतदारसंघातून शालेय विद्यार्थ्यांनी काढली जनजागृती रॅली. सोशल मीडियावर वादग्रस्त धार्मिक पोस्टमुळे नाशिकमध्ये मध्यरात्री दगडफेक, एका संशयिताला अटक. 11व्या राष्ट्रीय पॅरा स्विमिंग चॅम्पियनशिपमध्ये 14 वर्ष वयोगटात अद्वैत कट्टेला दुहेरी यश. 50 मीटर फ्रीस्टाईल स्पर्धेत प्रथम तर 100 मीटर स्पर्धेत मिळवला द्वितीय क्रमांक. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बांधकाम परवाना आणि अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाने 2023-24 या आर्थिक वर्षासाठी महसुली उत्पन्नात 804 कोटी रुपयांचा ओलांडला टप्पा. आणि मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर वाहतूक व्यवस्थापन प्रणाली अंतर्गत आज दुपारी 12 ते 2 या वेळात गॅन्ट्री बसवण्याच्या कामामुळे सर्व प्रकारचे वाहतूक बंद राहणार. वाहनांना पर्यायी मार्गाने प्रवास करता येणार. अग्नी प्राईम या अत्याधुनिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची काल संध्याकाळी ओदिशा इथं यशस्वी चाचणी करण्यात आली. ओदिशा किनारपट्टीवरील APJ Abdul Kalam बेटावर DRDOनं ही यशस्वी चाचणी केली. प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे ही चाचणी सर्व निकषांवर यशस्वी झाल्याचं स्पष्ट झालं आहे. क्रिकेट. IPL cricket स्पर्धेत आज अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर गुजरात टायटन्स आणि पंजाब किंग्स या संघात सामना होणार आहे. दरम्यान काल विशाखापट्टणम इथे झालेल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं दिल्ली कॅपिटल्सवर 106 धावांच्या मोठ्या फरकानं विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करणाऱ्या कोलकाता संघानं 20 षटकात 7 गडी गमावत 272 धावा केल्या. मात्र या आव्हानाचा पाठलाग करताना दिल्ली कॅपिटल्स संघ 17 षटकं आणि 2 चेंडूत सर्व गडी गमावत 166 धावांपर्यंतच मजल मारू शकला. हवामान. राज्यात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात आज सर्वत्र हवामान कोरडं राहील तर उद्या तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर 6 तारखेला राज्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज मुंबईत IIT इथे होणाऱ्या कार्यक्रमात पहिल्या स्वदेशी कर्करोग जीन थेरपी प्रकल्पाचं करणार उद्घाटन.
लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या जागांसाठी अर्ज दाखल करण्यासाठी आज शेवटचा दिवस. या टप्प्यात 26 एप्रिलला 28 जागांसाठी होणार मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केला बिहारमध्ये जामोई इथे राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या प्रचाराचा प्रारंभ. भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचं घोषणापत्र आज होणार जारी. मुंबई शेअर बाजार निर्देशांकाची विक्रमी उसळी, निर्देशांक 74,000 पार. निफ्टी निर्देशांकातही दिसून आली तेजी. अमरावतीच्या खासदार नवनीत कौर राणा यांचं जात प्रमाणपत्र वैध. या प्रकरणातला मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून रद्दबातल. गौरव वल्लभ यांचा काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा देत भाजपात प्रवेश. काँग्रेस नेते संजय निरुपम यांचाही पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा. अग्नी प्राईम या अत्याधुनिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची ओदिशा इथे यशस्वी चाचणी. आणि IPL cricket स्पर्धेत काल विशाखापट्टणम इथे झालेल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सचा दिल्ली कॅपिटल्सवर 106 धावांच्या मोठ्या फरकानं विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.